नमस्ते. आज आपण पाहूयात पालक झुणका किंवा बेसन पीठ टाकून केलेली पालकाची भाजी. रेसिपी अगदीच सोपी आहे, नक्की बघा. तर बेसन पीठ अगोदर छान भाजून घेतलं, त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं, मोहरी टाकली, छान तडतडली आणि मग जिरे घातले. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट केलेला घेतला, तोही टाकला, परतून घेतला आणि मग आलं लसूणची पेस्ट घातली. इकडे पालक स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतला. मग ब्राऊन कलर आल्यानंतर कांद्याला त्याच्यामध्ये तिखट, हळद, धना पावडर घालून व्यवस्थित परतून घेतलं. ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो पालक कट केलेला होता तो घातला, मस्त परतून घेतला. का तर सगळे मसाले त्याला लागतील आणि चव अजूनच सुंदर लागेल. मग बेसन पीठ एक एक चमचा करून त्यात घातलं. असं पाऊण वाटी जवळपास बेसन पीठ लागलं. यासाठी थोडा थोडा वेळाने घालायचं, मग आपल्याला पण अंदाज येतो, घट्टपणा येतो. आणि मग पालक झाल्यानंतर ते वाफवून घेतलं 5 ते 7 मिनिट. मस्तपैकी शिजून गेलं यामध्ये बेसन पीठही आणि पालक आहे. तर मस्तपैकी पालक झुणका रेडी झाला आहे. कोणालाही, लहान मुलांना अंदाजे ही डिश ओळखूही शकत नाहीत ते. आणि मग काय, आपलं कामही होतं आणि त्यांचं पोटही भरतं. तर नक्की ट्राय.